पत्रकार हा समाज परिवर्तनाचा महत्त्वाचा घटक असून लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी समाज समृद्ध करण्यावर भर द्यावा, असे मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केलं आहे. ते हातकणंगले येथील तहसीलदार कार्यालय सभागृहात आयोजित आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती व पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना आमदार माने म्हणाले, हातकणंगले येथील पत्रकार भवनास सर्वतोपरी सहकार्य करणार असून अधिस्वीकृत पत्रकार घेण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, अरुण इंगवले, ज्येष्ठ पत्रकार दत्ता बिडकर, महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तहसीलदार कार्यालय आवारात पत्रकार कक्षाचं उद्घाटन ही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, उपनिबंधक सदाशिव जाधव, दिलीप कुमार काळे, उपअभियंता शिवाजी पाटील, गटशिक्षण अधिकारी रवींद्र चौगुले, कृषी अधिकारी अभिजित गडदे, दलित महासंघाचे मार्तंड वाघमारे, धनाजी करवते, पत्रकार अतुल मंडपे, रमेश बोबाठे, सुकुमार अब्दागिरे, राजू मुजावर, विनोद शिंगे, आनंदा काशीद, राहुल रत्न पारखी, राजू शिंदे, भगवान पोळ, संदीप कांबळे, राजकुमार चौगुले, शिवाजी वाघरे, बाबूराव जाधव, योगेश पांडव यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत पापालाल संडी यांनी तर सूत्रसंचालन रोहन साजरे यांनी केलं. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S news.